सैदापूर, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. Saved Pune Chhatrapati Sambhajinagar greenfield expressway. मॅपला काहीतरी प्रॉब्लेम आहे, 2च मिनिट. Resolution more. DPR कसा टेक्निकली थोडा अवघड विषय असतो. बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांसाठी फक्त महत्त्वाचं काय असतं की बाबा आपल्या परिसरातून जाणार आहे आणि आपल्याला सर्व नोंदी अद्ययावत ठेवणं गरजेचं आहे. हे 759 जागा, Pune Sambhajinagar greenfield expressway, Ghatkaranji आजोळ आहे माझं. गुगळे कंपनी आता पुण्यात असते. मध्ये जरांगे पाटलांचा दौरा असतानाचा मुक्कामी परिसर. तिसगाव, शिरापूर, निवडुंगे, हत्रा, डांगेवाडी, प्रभू पिंपरी. सैदापूर का दिसत नाहीये? निवडुंगे, केदार साहेब, हे तुमचं हत्राळ सैदापूर. कुठलं लोकेशन पाठवलं होतं तुम्ही आत्ता तळ्याजवळचं? बाळासाहेब केदार.
Nayara petrol pump. Location पाठवताना व्यवस्थित पाठवा, घरात बसून पाठवू नका. हत्राळ सैदापूरच्या माळी बाबुळगाव रोडवरती या ठिकाणावरून घरातून लोकेशन पाठवण्याची शक्यता आहे. ॲक्युरेसी जर हवी असेल तर अशा प्रकारे स्थानिकला पडताळणी करा. हत्राळ सैदापूर रोडला माळी बाबुळगाव रोड परिसर हलक्यात घेऊ नका. ज्यावेळेस गुगल location मागवतो म्हणजे घरात बसून पाठवू नका. ठीक आहे.